सगळे दमलो आम्ही.
सगळे नाही, फक्त दीदी दमले. श्वास फुलतोय आता.
अय्या,
तू नीट चाल रे.
तू मला पाडशील बाई.
मी पण दमले.
मी पण दमले.
चौथा माळपर्यंत तर
माझा कॅमेरा जाम ब्लर आहे.
दमतच असत,
लिफ्टची सवय लागली म्हणून.
आलो आम्ही मावशीकडे परत
लात घालेल पाठ.
दमतच असत. ही तर जास्त जमते म्हातारी.
रेडी होऊन.
अथर्व आलाय, भाविक आलाय, पूर्वा येऊन गेली. पूर्वाचा ब्लॉग घेतलेला का? I think so no. काहीच नव्हतं घेतलं, फोटो पण नाही घेतलेला.
बस किती मागशील?
काय मागू,
काय मागितलं?
मागायलाच काय राहिलं?
फरक नाही पडत आहे मग कशाला.
भाविक काय मागतोय?
भाविक पण सेम मागतोय.
नाही, माझं जरा
भाविकचा ओल्ड आहे.
सक्सेस.
म्हणजे काय, लग्न आता पुढच्या वर्षी?
तो डायरेक्ट लग्नातच मागतो.
नाही रे, लग्नाला काय, लग्न टाइम आहे,
लग्न लवकर होऊ दे मला.
अभ्यास करा.
लय टाइम आहे लग्नाला अजून.
हे बघ, हे म्हणते अभ्यास करा, बघितलं का रे?
कोण सांगते अभ्यास करा? बरोबर आहे.
नाही, ह्याच्यात सांग, क्रिकेट मध्ये होऊ दे हे माग.
आता हे आलं पाहिजे, हे ब्लॉग मध्ये आलं पाहिजे, हे ब्लॉग मध्ये आलं पाहिजे.
तेच मागितलं.
ब्लॉग मध्ये मागच्या ब्लॉग मध्ये काय टाकलं रक्षाबंधनच्या?
काय?
हे लोक माझी जास्त खेचतात म्हणून मी टाकलं नाही.
हम्म हा.
हे वाला आलं पाहिजे आता, जे आता आम्ही बोललो
काय
हा ना,
बोला मग, काय बोललात?
जाऊ दे,
ते आता तू चेक कर, मला नाही आठवत.
काय
विसरला पण.
बस झालं तुझं पाय पडून.
पहिल्यांदा चार माळे चढून आलो. झालं, सगळ्यांचं झालं.
अं, प्रसाद घे.
तू असं काय केलं ते पायाने दाखवत येत गोड, सकाळपासून गोड.
गोड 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 थोडाच घेतो, डायटिंग वर आहे ही.
डायटिंग करतो, बघू शकता डायटिंगचा असर होतोय.
बघू शकता बाबा अथर्व.
ना
अरे तुला दाखवते किती किती कमी झालंय.
घे ना रे. नाही खात बाहेरचं, काहीच नाही खात.
चालू. Ganpati Bappa
Morya. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंटी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी बाळा, दिशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, आता पडले प्रवाही ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देव जय महिषासुरमर्दिनी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न
वदने प्रसन्न होती निर्दाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव. मी पाहे ओ देवा वाट मी पाहे, ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती दाढी निरोप, आलिया गेलिया हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा नित्य दीपवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली. कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, ओ माझा पंढरी राया. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत, मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान हित नेण्याती कोणी नेण्याती कोणी अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. कनकाचे ताट करी उभ्या गोपिका नारी गोपिका नारी नारद तुंबरही सामगायन करी गायन करी आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. प्रकट गृह बोले विश्व ब्रह्माची केले ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. लोटांगण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati Bappa Morya. Morya. मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोटी.
काय झालं?
पाचवर केले
गाडीत ठेवू, कुठेतरी ठेवू. बाय.
उद्या या टायमावर.
बाप्पा चाललो आम्ही. Yes, bye papa, see you tomorrow. Yes. मस्त डेकोरेशन नीलाच्या इकडे. काय एका दिवसात केलं ना याने?
असलेला झालं.
याचा याचा ताट संपला.
या.
ताट संपल्यावर जेव्हा जेवायला.
रवी, तुझा चेहरा असं दाखव.
नाही टाक टाक.
तुझं पण दाखव.
ताट
तळ काय बोलतात ते, रिश्ता एक्सेप्टेड. दाखव.
माझ्या दोन दोन घेऊन.
काय?
दोन गुलाबजा गुलाबजामुन आहे.
गुलाबजाम.
मम्मी बोलली रिश्ता एक्सेप्टेड या दोघांचा.
मुंह मिठा कीजिए.
मुली असतील तर कृपया डीएम करा आमच्या फ्रेंड्सना.
हे झालंय पण इथे नका.
बिचारा.
जेवण संपल्यावरती व्हिडिओ काढायला घेतले मग जेवण संपल्यावर झालं जेवण आता काय.
पण तू चेहरा का असं सॅड केलास तेव्हा ही बोलली झालं ह्याचं.
झालं माझं पण.
जेवण झालं ना.
म्हणून तो सॅड झाला ग.
अच्छा, ठीक आहे.
जेवतो चल.
मस्त. आता काय बघा इकडे. वाव. वाव, आत्तू आणि रिया एक नंबर क्यूट.
सरळ परत परत.
वाव, आता दाखवू तुम्हाला.
बस झालं, दाखव.
ओके.
दाखव आता व्हिडिओ.
आता मी तुम्हाला दाखवते हा. बघू बघू हे बघू आता हे बघ.
फोटो बघ, हे बघ.
काय? आता बाबा कुठे आहे ना? हॅलो.
कसा आलाय फोटो? कसा आलाय फोटो?
मग बाबा.
फोटो कसा आलाय? बोल ना तू, चांगला आलाय का वाईट आलाय फोटो?
आवडला?
तोंडातून बोल.
काय?
वाव, कशी बोलली तू?
बाबा.
झालं. आम्ही आकाशवाणी एकदाच गाईज, माझे फ्रेंड्स असून, माझे बाबू, माझे फ्रेंड्स असून ह्यांना अजूनपर्यंत ब्लॉग काढता येत नाही. हे काय कामाचे फ्रेंड?
हेच हे हेच ते.
तुला दाखव पहिले, तू दाखव. ह्याच्यासाठी रिक्स दाखवत होती मी. ह्याला ब्लॉग काढता येत नाही.
हिने मस्त रिॲक्शन दिलेली बाबा करून.
मुलींनो ऐका. बाबा. आवडला त्याला फोटो.
आवडला म्हणून. नंतर आम्ही ब्लॉग घेतला तेव्हा नाही, कारण एकदाच बोलते, परत नाही बोलत.
हा. काय बोलणार? हा ना. चला, बाप्पा मस्त आहे. डेकोरेशन पण छान केलं आहे त्या ताईंनी. खूप सुंदर आवडलं. म्हणजे सगळ्यांचीच मेहनत असते, बट सुंदर छान वाटतं बाप्पा. चला.
मला नको घेऊ. हा, त्याला घे. हा मेन.
मग तू सांगशील तर मग समजेल ना.
समजेल एरिया पहिल्यापासून कर.
सांग. मी पाया पडते आणि तू बॅकग्राऊंड व्हॉइस दे. सांग.
मी दिसतोय, माझा नको काढू.
व्हॉइस हे करेल ना.
वाव, खूप सुंदर आहे. डेकोरेशन खूप छान केलंय तुम्ही.
धन्यवाद.
मस्त आवडलं. बाप्पा पण छान आहे. हो हो, शिर्डीला आल्यासारखं एकदम फील होत आहे. वाईब तशीच आहे बाप्पाची. आणि बाप्पाची मूर्ती पण खूप जास्त गोड आहे, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतंय. खूप छान.
काय म्हणजे
मोरया मित्र मंडळ.
ओके, मोरया मित्रमंडळ यांनी खूप छान केलेलं आहे बाप्पाचं. तर सगळ्यांनी या. किती दिवसांसाठी आहे?
सात.
सात दिवसांसाठी आहे. तर नक्की या आवर्जून पाया पडायला आणि असा भव्य देखावा बघायला.
ते असं लोकांना वाटेल नुसतं बॅकग्राऊंड हे दिसतंय आणि बॅकग्राऊंड वर बोलते.
आणि असं भव्य देखावा बघायला नक्की या सगळ्यांनी. चला आम्ही निघतो. दिव्या इथे आहे.
फायनली पोचलोय.
आज सरळ लेफ्टला. फायनली आम्ही पोहोचलो अपूर्वाच्या बाप्पाचे दर्शन घ्यायला. आज सेकंड डे आहे बाप्पाचा. Yes, perfect.
ओ
हा इथूनच. Thank you. Yes, चांगलं केलं. इथे मिरर आहे आणि परफेक्ट आम्ही पोहोचलेलो आहोत वाटतं. लवकरच देव पाहू दे. काय हिला पाहू दे. बघा इकडे अपूर्वाचा बाप्पा.
कोणाला घेऊन नाही आली
हा,
दरवेळी एकटीच येते.
लास्ट टाइम आलेले सोनल. आणि खरंच खूप सुंदर डेकोरेशन केलंय अपूर्वाने, खूप छान वाटतंय.
पंच आहे बावन्न छप्पन्न
छप्पन्न. माझं पण नाही उघडत आहे.
The next day आणि आता आम्ही आलो आहे आरतीसाठी. दीदी गेली आहे अपूर्वाकडे आणि आरती करतोय. चला,
अरे बाप्पा.
आज पाऊस आहे, आज पाऊस आहे, कसं होईल?
हाय तर जाऊन येऊन आहे पा, कंटिन्यू नाही पा.
हा, जाऊन येऊन.
आणि आमचा बाबू घेऊन कुठे दुसरीकडे पण आरती चालू आहे वाटतं. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. Ganpati Bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की जय.
डान्स करून मजा आली, दमलो आता. केलो आम्ही डान्स. बघा पाणी आणते लगेच. डान्स केला, दमलो, मस्त मजा आली. आता निघतो कारण की घरी जाऊन परत मावशीच्या बाप्पाचं विसर्जन आहे, सो तिथे पण जायचंय. घेतलं अपूर्वाकडे आणि आता आम्ही चाललोय परत विसर्जनसाठी मावशीकडे.
चला
आणि मी आली, रेस्ट पण नाही केला, ॲड केली तशीच निघालो.
लगेच
आता चल जातो, पाऊस पण नाही आहेत आणि एवढा पाऊस आहे बाबा.
रेस्ट करायचे दिवसच नाही आलं.
चला चालली सोनल, चालली आता मम्मीला आणायला. भिजते आत्ताच, भिजली ती विसर्जनला गेलो पण तरी भिजली आत्ताच.
भिजली मी ऑलरेडी. चला बाय.
आणि आता मी चालली आहे मावशीकडे. आली भिजत भिजत
काय भिजत आली
गिरले घे
भिजली.
पूर्ण भिजली.
घे राय घे.
मम्मी पण आली मागून. गावी नाही घातली, नाही ही नव्हती ना, क्रिशा होती.
अगं घरात शिवलंय काय?
नाही आलेलं ना, मी गावी घातलं ना ऍड करायला. चला, आणि आपल्या इथे बाप्पा आहेत, सॅड आहेत,
मला वाटतं साडी घेऊन घरात
घेतले ना, ओढणी नवीन घेतली ना.
सॅड आहेत.
पण तो कलर साठी मी घातली नाही, शिवला पण सहा महिने
अगं नाही,
बघू इथे बघ.
झाले शिवून, पण मी घातलीच नाही कलर साठी.
ती पदर पदर नाही ही पिणारी मुलं
बाजूला हो जरा.
मस्त छान दिसत.
उठून दिसते त्या तुमच्या साड्या.
आज शेवटची आरती बाप्पाची, नाही शेवट नाही, सेकंड लास्ट.
अच्छा.
विसर्जनच्या वेळेला पण घ्यायची आहे ना
सेकंड लास्ट आहे आरती.
आरती. मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
या, लवकर या. वेटिंग वेटिंग करतोय आम्ही, बाप्पा लवकर या.
चालले बाप्पा.
आलो आम्ही फायनली खडीवर. आता बाप्पाची आरती होईल.
चालले बाप्पा.
ए बाबूला भिजवलं मी. हे दोघं आले. यो तू का भिजतोयस? तुला काय हौस आहे भिजायची छत्रीत?
त्याला मी बोलली पिशवी आहे तुझ्याकडे आहे ना.
गणपती बोला भिजायचं असतं. ही निर्माल्याची सुंदर मस्तकी बाळा ते दुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा,
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेनी शाळा अर्धांगिनी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे भूषण. तरी ही गरज आहे का?
थोडं थोडं पडतं, बाकी काही नाही. झालेलं आहे दर्शन, झालेली आहे आरती.
पाठ ग.
तुम्हाला सांगायचंय काय? काय सांगायचंय? बाप्पाला तर सगळं माहिती आहे, बाप्पाला सगळं माहिती आहे. माझ्याबद्दल तर तुला माहिती आहे बाप्पा.
तुला तर सगळंच माहितीये काय मागायचं.
मला माहिती आहे सगळं.
आणि मला काय हवंय, मला तर सगळं आहे, मला काहीच नको आहे.
तुला जे द्यायचं ते दे असं म्हणाय.
हा, ज्याच्याकडे नाहीये त्यांना दे.
जे तुला द्यायचं ते. वा, माझ्याकडे नाही काही,
त्याच्याकडे काही नाहीये.
माझ्याकडे नाही काही.
चला चला पुढे गणपती बाप्पा उंदरावर, पुढे काय असतं?
तेरे चाहते चंद्रावर. वाव. गणपती बाप्पा उंदरावर, तेरे चाहते चंद्रावर.
अगं आम्ही म्हणजे चंद्रावर, म्हणजे आपण सगळे चाहते आहोत ना बाप्पाचे. चला आता बाप्पा जातील. Bappa bye, see you soon. काय चूक झाली असेल तर आम्हा सगळ्यांना माफ कर, खास करून मला. काल मी थोडी सॅड होती म्हणून माझा मूड नव्हता, काहीतरी झालेलं स्पॉइल, बट ठीक आहे. Miss you, love you, bye.
तू पण.
राग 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 घ्यायचा.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया,
जय.
जय गावाला आम्हाला. आपले बाप्पा निघाले. इथे मस्त कोळी गणपती आहे.
कुठे? हो इथं समोर.
इथे खेकड्यावर बसलाय गणपती. इथे आमचा बाप्पा तो बघा.
पुढच्या वर्षी लवकर या.
सॉरी. मोरया.
साईडला उभे राहा ना, तिकडे मागे साईडला उभे राहा, गणपती यायला जागा राहू दे.
चालले.
आता काय करू?
काकांच्या फोन मध्ये बघते मी.
कुठे आहेत बाप्पा ते?
एवढ्या लांब गेल्यात आमच्यापासून.
असे गेलेत लांब, असे कायम आहे.
आता तुम्हाला दिसणार नाही. चला आता आम्ही ते सोडल्याच्या नंतर आम्ही निघतो.
बाय बाप्पा, सगळ्यांना खुश ठेव, सुखी ठेव,
बाय बाय. आणि सगळ्यांना काय बोलायचं, बुद्धी दे, चांगलं भांडू नये.
बुद्धी दे की भांडू नये कोणाशी.
आणि काय बोल झालं ना. अच्छा हाय हाय.
आपला बाप्पा कधी जाते ते सांगा.
हे विसर्जनचा आम्हाला. हे कुठे आहे माझा कॅमेरा?
फटाके फुटलेलं गेलं आणि इथे बाप्पाचं विसर्जन करून आलो. आता कसं रिकामी रिकामी वाटतंय. बाप्पा गेले त्याच्या घरी. आता आरती घेऊया सगळ्यांनी आपण. तर बाप्पाचं विसर्जन झालंय, आरती पण झाली आहे आणि आता आम्ही सगळे नाश्ता करणार आहे, प्रसाद खाणार आहे. क्लास पण होता बट आता क्लास घेणार आहे की नाही माहिती नाही आम्हाला. क्लासचं कसं असणार आहे आणि कुठं जाणार होतो. शिवानीकडे पण जायचंय, तिथे पण आहे, तिथे पण जागरण आहे. सो तुम्हाला नवनवीन ब्लॉग्स बघायला मिळतील.